विद्यार्थी मित्रांनो, सप्रेम नमस्कार. DnyanVandana Educator YouTube चॅनलमध्ये सर्वप्रथम मी आपणा सर्वांचे स्वागत करतो. तर लक्षात घ्या, सार्वजनिक बांधकाम विभाग यांचा विद्यार्थी मित्रांनो चौदा डिसेंबर रोजी जेवढेही शिफ्ट झाले आहेत त्या शिफ्टमध्ये विचारलेले जी केचे आपण थर्टी प्लस प्रश्न बघणार आहोत. प्रश्न आणि त्या अनुषंगाने उत्तर मी तुम्हाला सांगणार आहेत, जेणेकरून ज्यांचे पेपर बाकी असेल त्यांनी कशा पद्धतीने अभ्यास केला पाहिजे याची रूपरेखा तुम्हाला भेटून जाईल. त्यापूर्वी रिक्वेस्ट आहे, आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की आपण जेवढेही शिफ्ट होणार आहे त्यांचं ॲनालिसिस अशाच पद्धतीने बघणार आहोत आणि व्हिडिओला देखील लगेचच लाईक करून टाकत आहे. तर पहिला प्रश्न बघूयात. आशियाई क्रीडा स्पर्धा दोन हजार तेवीसमध्ये भारताने तिरंदाजीमध्ये किती पदक जिंकले, असा एक प्रश्न विद्यार्थी मित्रांनो आला होता. तर याचं जे योग्य उत्तर आहे ते आहेत पाच सुवर्ण पदक जिंकले होते, त्यानंतर दोन रौप्य पदक आणि दोन कांस्य पदक हे जिंकलेले होते. तर एकूण पदक किती जिंकले मग? एकूण नऊ पदक या ठिकाणी जिंकलेलं आहे. तर लक्षात घ्या, करंट अफेअर्समध्ये तुम्हाला क्रीडा हा देखील चांगल्या पद्धतीने करायचा आहे. त्यानंतर सिंधू नदीची उपनदी त्यांनी या ठिकाणी विचारली होती. तर सिंधू नदीच्या ज्या उपनद्या आहेत त्या आहेत शोक, झास्कर आणि गिलगिट या सिंधू नदीच्या उपनद्या आहेत. त्यानंतर नेक्स्ट, सीखो और कमाओ योजना कोणत्या मंत्रालयाअंतर्गत येते? तर राईट आन्सर आहे कौशल्य विकास मंत्रालयाअंतर्गत सीखो और कमाओ ही योजना येते. Next, chronicle of corpse bearer पुस्तक कोणी लिहिले? तर योग्य उत्तर आहे सायरस मिस्त्री यांनी हे पुस्तक लिहिलं आहे. नेक्स्ट, स्फटिकजन्य खडक कोणत्या प्रकारचा खडक आहे? तर स्फटिकजन्य जो खडक आहे तो रूपांतरित खडक आहे, लक्षात ठेवा. नेक्स्ट, मोढेरा सूर्यमंदिर कोणत्या राज्यात आहे? तर मोढेरा सूर्यमंदिर हे गुजरात राज्यामध्ये आहे. आता गुजरातची कॅपिटल आपल्याला माहीत पाहिजे, ती आहे गांधीनगर. नेक्स्ट, कोणत्या राज्यात शहरी लोकसंख्येत स्त्रियांची संख्या एक हजारपेक्षा जास्त आहे? तर या प्रश्नाचं जे योग्य उत्तर आहे ते आहे गोवा, ज्याची कॅपिटल आहे पणजी. नेक्स्ट, कोणत्या राज्यात लोकसभा मतदारसंघ तीसपेक्षा जास्त आहेत? आता आपल्याला एक्झॅक्ट ऑप्शन माहीत नाही, परंतु उत्तर प्रदेश आणि बिहार काही स्टुडंटनी सांगितलं आहे, तर उत्तर प्रदेश आणि बिहार योग्य उत्तर असेल. नेक्स्ट, दोन हजार तेवीस सालचा अर्थशास्त्रातील नोबेल पुरस्कार कोणाला मिळाला? तर योग्य उत्तर आहे प्रोफेसर क्लॉडिया गोल्डिन यांना दोन हजार तेवीस सालचा अर्थशास्त्रातील नोबेल पुरस्कार मिळाला आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, सरहुल उत्सव कोणत्या राज्यामध्ये साजरा केला जातो? तर झारखंड हे विद्यार्थी मित्रांनो योग्य उत्तर आहे. अजून आपल्याला प्रश्न बघायचे आहेत, त्यापूर्वी लक्षात घ्या, आपल्याला जर सराव प्रश्नपत्रिका पाहिजे असेल तर आपल्याकडे सामान्य ज्ञान, मराठी, इंग्लिश, बुद्धिमत्ता या सर्वांचा समावेश असलेल्या एकशे दहा सराव प्रश्नपत्रिका आहेत. प्राईज आहे एकशे नव्याण्णव. परचेस करण्यासाठी आपण त्र्याण्णव छप्पन्न पंचवीस साठ चौतीस यावर व्हॉट्सअप करायचं आहे. त्याच पद्धतीने चालू घडामोडी याचा देखील प्रश्नसंच आहेत. जून दोन हजार बावीस ते नोव्हेंबर दोन हजार तेवीसचे एकूण तीन हजार प्लस मल्टिपल चॉईस क्वेश्चन तुम्हाला या ठिकाणी भेटणार आहेत. त्यासोबत पुरस्कार, अर्थसंकल्प, खेलो इंडिया, पद्म पुरस्कार, सण उत्सव, भारतीय नृत्य प्रकार हे देखील प्रश्न यामध्ये तुम्हाला भेटून जातील. त्यासोबत स्पेशल जी केचे आपल्याकडे बेचाळीसशे प्लस मल्टिपल चॉईस क्वेश्चन आहे. प्रश्न आणि उत्तर लगेचच दिलं आहे, जेणेकरून रिव्हिजन करायला तुम्हाला फायदा होईल. लगेचच परचेस करा, नक्की तुम्हाला फायदा होईल. त्यानंतर ॲप्टिट्यूडची Question Bank आहे, यामध्ये आपल्या स्क्रीनवर डिटेल दिले आहेत. प्राईज आहे एकशे एकोणतीस. इंग्लिशची देखील Question Bank आहे, प्राईज आहे एकशे एकोणतीस. मराठी व्याकरणाची Question Bank आहे, याची देखील प्राईज आहे एकशे एकोणतीस. त्यासोबत आपण स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक याकरिता जर फॉर्म भरला असेल तर आपल्याकडे पंधराशे प्लस मल्टिपल चॉईस क्वेश्चन आहेत. मराठी लँग्वेज आहे, प्राईज आहे टू फोर्टी नाईन, घेऊ शकता. त्यासोबत आठ हजार प्लस Question Bank आहे आपल्याकडे इंग्लिश लँग्वेजमध्ये सिव्हिल इंजिनियर असिस्टंटसाठी, ही देखील आपण घेऊ शकतात. बाकी डिटेल आपल्या स्क्रीनवर आहेत. तसेच सिव्हिल इंजिनिअरिंगसाठी पंधरा हजार plus topic wise question bank उपलब्ध आहेत. आपल्या स्क्रीनवर डिटेल दिले आहेत. याची प्राईज आहे सातशे नव्याण्णव. परचेस करण्यासाठी आपण त्र्याण्णव छप्पन्न पंचवीस साठ चौतीस यावर व्हॉट्सॲप करू शकता. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन बघूयात. दोन हजार तेवीस साली यू एस ओपन पुरुष एकेरी स्पर्धा कोणी जिंकली? तर राईट आन्सर आहे नो नोवाक जोकोविच. नेक्स्ट, फुलीज हा जो सण आहे तो कोणत्या राज्यात साजरा केला जातो? राईट आन्सर आहे हिमाचल प्रदेश. आपण मला हिमाचल प्रदेशची कॅपिटल कमेंट करा, तुमच्यासाठी होमवर्क आहे. त्यासोबत मध्य भारतामध्ये सतनामित चळवळ कोणी सुरू केली? राईट आन्सर आहे घासीदास. नेक्स्ट, दोन हजार तेवीसचा भौतिकशास्त्रातील नोबेल पुरस्कार कोणाला मिळाला? राईट आन्सर आहे पिरे ऑगस्टिनी, फेरेन्स क्राउसज आणि एनी एल हुलियर या तिघांना भौतिकशास्त्रातील नोबेल पुरस्कार मिळाला आहे. नेक्स्ट, भारतामध्ये e courts dot government dot in हे पोर्टल कधी सुरू करण्यात आले? राईट आन्सर आहे सात ऑगस्ट दोन हजार तेराला हे पोर्टल सुरू करण्यात आले. नेक्स्ट, रिच लाईक अस हे पुस्तक कोणी लिहिले? राईट आन्सर आहे नयनतारा सहगल यांनी हे पुस्तक लिहिलं आहे. नेक्स्ट, दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार भारतातील कोणत्या राज्याचे किंवा केंद्रशासित प्रदेशाचे लिंग गुणोत्तर एक हजारपेक्षा जास्त आहे? तर लक्षात घ्या, राज्य आहे केरळ आणि केंद्रशासित प्रदेश आहे पुद्दुचेरी. नेक्स्ट, सतलज नदी व काली नदी यांच्या दरम्यान असलेल्या हिमालयाच्या भागाला कोणता हिमालय म्हणतात? राईट आन्सर आहे कुमाऊ हिमालय. नेक्स्ट, कोकणी भाषेचा समावेश राज्यघटनेच्या सूचीमध्ये केव्हा करण्यात आला? राईट आन्सर आहे वीस ऑगस्ट एकोणीसशे ब्याण्णव. नेक्स्ट, निवडणूक आयोगामध्ये दोन अतिरिक्त आयुक्तांची नेमणूक केव्हापासून करतात? राईट आन्सर आहे सोळा ऑक्टोबर एकोणीसशे एकोणनव्वदपासून निवडणूक आयोगामध्ये दोन अतिरिक्त आयुक्तां आयुक्तांची नेमणूक केली जाते. नेक्स्ट, एकोणीसशे अठ्ठावीसच्या बारडोली सत्याग्रहाचे नेतृत्व कोणी केले? राईट आन्सर आहे लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल. राईट आन्सर आहे.
तसेच विद्यार्थी मित्रांनो, आपण पी डब्ल्यू डी करिता अतिमहत्त्वाचे पी डी एफ तयार केले आहेत. यामध्ये तुम्हाला माहिती अधिकार नोट्स, माहिती अधिकार सत्तर प्लस प्रश्न, अधिनियम पी डी एफ, पुस्तक आणि लेखक, साहित्यिक टोपणनाव, मनी अर्थ, विरुद्धार्थी समानार्थी शब्द, जनगणना प्रश्न, त्यासोबत घटना दुरुस्ती, जीवनसत्व, श्रीमंत व्यक्तींची यादी, महाराष्ट्र भारत नदी प्रणाली, महत्त्वपूर्ण योजना आणि गव्हर्नर जनरल ऑफ इंडिया ज्या पद्धतीने प्रश्न विचारत आहेत त्याकरिता आपण अतिमहत्त्वाचे पी डी एफ केले आहेत. प्राईज आहे नव्याण्णव रुपये. तुम्ही अतिमहत्त्वाचे पी डी एफ आणि सामान्य ज्ञान पी डी एफ नक्की परचेस करा, तुम्हाला फायदा होईल. तसेच आपण चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपले जेवढेही फ्रेंड्स आहेत त्यांपर्यंत शेअर करा. आपले कोणतेही डाऊट्स असेल किंवा टेस्ट सिरीजविषयी तुम्हाला अधिकची माहिती पाहिजे असेल तर व्हॉट्सअपवर तुम्ही मेसेज करा. तसेच डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जे करंट अफेअर्स मराठी ही जी आपलं टेलिग्राम चॅनल आहे त्याला देखील जॉईन करून घ्या, ज्यावर आपण डेली चालू घडामोडींच्या प्रश्नांचा सराव करत असतो. Thank you.